Good morning.
Good morning.
किती वेळ झाला तुम्ही आलेले?
10-15 मिनटं झाले.
मला प्रश्न पडला, तू म्हणू का तुम्ही म्हणू?
नाही, तूच म्हणा.
हां.
हो.
ते आता 10ला मीटिंग आहे. म्हणजे ॲक्च्युली काय आहे, मी आहे गावचा सरपंच.
हो, माहिती आहे.
म्हणजे 25 वय कमी वय असतानाच सरपंच झालं. तशी ती आबांची कृपा आहे.
अच्छा.
कारण त्यांना 15 वर्ष सरपंच राहिले, त्यानंतर मग मला उभा केलं. आता थोडे थकलेत ना ते.
अच्छा, तुमचे वडील का?
मी आहे पाळण्यासारखा.
हो.
वडिलांना आबा म्हणतो मी.
अच्छा.
हा, मग म्हटलं भेटून घ्यावा, हाय वेळ अजून अर्धा तास.
हं.
ते पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे. ते गावातलं ते वडा आहे ना, ते JCB लावलेले आहेत.
हो का? हां.
रस्ता मी जसा सरपंच झालो 6 महिन्यात एवढे सगळे कामं सांगतोय. टाकीचं काम चालू आहे, सगळ्यांना शौचालयाचं काम चालू आहे, वडाचं चालू आहे, बंधारे व्यवस्थित केलेत सगळे. पाऊस जरी कमी पडला ती पाण्याची सुविधा व्यवस्थित झाली पाहिजे.
हं, हं. म्हणजे चांगली समाजसेवा करता तुम्ही.
हा, गावात दोनच पॅनल होते, पुढच्या पॅनलला डायरेक्ट आपण संपवलं.
हो. अरे वा! चांगलं आहे मग.
पण माझी वैयक्तिक इच्छा आहे की आता समजा सरपंच झालोय, आता जिल्हा परिषद सदस्य होईल, पुढं आमदार, ही वरती जायचं.
हं. हो.
आणि कदाचित एखाद्या पक्षाने मला हे केलं तर तिकीट भेटलं तर आपण आमदार पण सर मंत्री झालं तर चांगलीच गोष्ट आहे.
बरोबर आहे. म्हणजे चांगले कामं केल्याने जाताल तुम्ही पुढं.
हा,
हो.
ॲक्च्युली बडाय मारायचं नाही, थोडं पुढं बी आश्वासन दिले पाहिजेत, म्हणजे अपेक्षा हे ठेवल्याच पाहिजेत.
हं.
माणूस आहे, कमी वेळेत जेवढी प्रगती होईल तेवढं चांगलंच आहे.
बरोबर आहे. हं.
माझी इच्छा आहे, जसं तू हिरवे बाजार गाव ऐकलेलं आहे तसं आपण आपलं बी आपल्या गावाचं नाव थोडं पंचक्रोशीत गाजलं पाहिजे.
बरोबर आहे. तुम्ही चांगलं काम केले तर म्हणजे जनताही तुम्हाला सपोर्ट करेल ना पुढे.
जनतेला काय पाहिजे? चांगली सुविधा,
हो.
त्यांचे काम योग्य वेळ. ते एखाद्या घरातल्या एका माणसाचं काम झालं ती फॅमिली पूर्ण मत द्यायला तयार होते आपल्याला.
हो, बरोबर आहे.
ही मी ओळखले, म्हणून मला त्यांच्यासाठी करायचंय. बरं, आपलं ते विषय मुद्द्याचा, ते गावचं कारभार आणि ते सगळं बाहेर ठेवू.
हो.
आता आपण मुद्द्याचं बोलू. कसं आहे, एक दोन मुली पाहिल्या होत्या मी, खरं सांगतो, पण नाही आवडलं मला काही गोष्टी.
हं.
नाही तर नाही बोललं पाहिजे, हाला हा बोललं पाहिजे, असं नाही की बळच. तुम्हाला वैयक्तिक काय विचारायचं असलं तर विचारू शकतो.
विचारायचं तसं काही नाही, स्वभाव तुमचा म्हणजे बोलण्यानेच वाटला चांगला आहे स्वभाव.
मन मोकळं आहे,
हो. बरं, मग अजून सरपंचाच्या व्यतिरिक्त अजून काय करता तुम्ही? का फक्त?
हेच काम आहे.
हं.
घरातले कामं करतो मी सगळे.
अच्छा. आणि शिक्षण किती झालंय तुमचं?
माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे, शिक्षण बी चांगलं झालं आहे. पुण्यात मी JSPM कॉलेजला इंजिनिअरिंग पण केलं.
हो का? अरे वा!
आणि पण मला वाटलं की इंजिनिअरिंग तर कसं आहे, एखादा माणूस इंजिनियर झाला तो एका फ्लॅटमध्येच कुतण्यापेक्षा त्यांनी गावात ओळखते आपल्याला आहे ती सगळं चांगली गोष्ट आहे ना.
हं. बरोबर आहे.
तुझं काय शिक्षण आहे?
माझं ग्रॅज्युएशन झालं आहे आताच.
कुठं काय इच्छा?
नाही, पुढं आहे जॉबची इच्छा, बघू आता. म्हणजे इंटरव्ह्यू देते मी.
बघू आता, म्हणजे लग्न मला बघायला आलेली, मग तुला काय असं वाटत नाही का की लग्न करायचं म्हटल्यानंतर समजा घरी पण बघावं लागेल.
काय?
आपण जर त्या गावात आहे येतोय तर आमच्या घरात मी एकटाच आहे, मला ना भाऊ बहीण, आई वडील, आजी आजोबा आहेत, पण मी त्यांचा एकुलता एक वारस आहे.
हम्म. म्हणजे घरी आजी बाबा आणि मम्मी पप्पा राहतात, म्हणजे 5 जण राहता तुम्ही.
सगळे. हा हो.
ठीक आहे. म्हणजे बहीण नाही का तुम्हाला?
तुला कोणी प्रपोज कोणी काय केलंय आजपर्यंत तसं काही? बहीण नाही?
नाही, प्रपोज तर आलेत तसे, पण मी नाहीच म्हणते, कारण की त्याच्यात म्हणजे शिक्षणाकडेच लक्ष होतं माझं.
तुला माझ्याकडे बघून असं काय वाटतंय का? तू माझं प्रोफाईल वगैरे चेक केलंय कधी? माहिती काढली असेल ना तुला इथपर्यंत आली म्हटल्यानंतर माझ्याबद्दल काय माहिती?
हां, म्हणजे माहिती काढली होती, प्रोफाईल बघितलं होतं मी तुमचं.
हो, लोकांनी एकाचं दोन सांगण्यापेक्षा तू स्वतः पाहिलंय कधी, बघितलंय काय?
नाही नाही.
हा, मग तुझी काय हरकत?
नाही, म्हणजे तुमचे पहिले अफेअर वगैरे होते का काही?
तुला वाटतं का मला या सवड भेटली असेल? असं असू शकतं का?
नाही आता.
इंजिनियर एखादा तेच करू शकतो का? कामं नसते त्याला, अभ्यास नसतो का?
नाही आता.
एवढे पुस्तकं कधी सवय नव्हती. 11वीला असताना माझ्या वडिलांनी डोनेशन भरून मला 11वी सायन्सला पाठवलं, पण पुढे जाऊन मी अभ्यास केला आणि इंजिनियर झालो. पण मला वाटलं मला माझ्या गावाला माझी गरज आहे म्हणून मी इथपर्यंत आलो.
नाही, तसं नाही म्हणत मी, म्हणजे कॉलेजमध्ये आता मुली असतात, एखादीला लाईक केलं वगैरे.
मैत्रीण असू शकते ना, असं नाही की गर्लफ्रेंडच असू शकते ती.
हो, बरोबर आहे. म्हणजे तसं काही नाही तुमचं.
नाही नाही,
बरं, ठीक आहे. आणि माझं पण तसं काही नाही आहे म्हणजे.
हे विचारणं गरजेचंच आहे का? मी तर म्हणेन लग्न झालं त्यांनी पास्ट त्याचा विचारायचाच नाही.
हो.
तू इथून पुढे व्यवस्थित राहा, हे माझं म्हणणं आहे.
नाही, म्हणजे कसं आहे माहिती का, पहिलेच विचारलेलं बरं आहे.
मी तुला विचारणार पण नाही. माझं म्हणणं आहे ज्यावेळेस लग्न करशील तू माझ्यावर इथून पुढे व्यवस्थित राहा. आहे तयारी तुझी?
मला घरी विचारावं लागेल ना.
हा, नाही, भरपूर वेळ घे, काही अडचण नाही. मी आबांना पण सांगतो मी भेटलो म्हणून.
हम्म. नाही, मी पण घरी जाऊन सांगते, मम्मी पप्पांना विचारते, ते काय म्हणतात मग तुम्हाला कळवते मी.
आपला एक सेल्फी घेऊ, मी त्यांना दाखवतो ना मी भेटलो होतो म्हणून.
हो.
बरं, येऊ मी?
हो, ठीक आहे.
मला माझा नंबर आलेलाच आहे, मला मेसेज करत जा.
हो. ठीक आहे.
छान वाटलं भेटून.
नाईस टू मीट you. हो.